आकाशाच्या वरती चाललो आपण कलकत्ता. चला फिरून येऊ. जय श्री महाकाल. जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? खूप दिवसांनी आले ना? हो. प्रत्येक गोष्ट व्हिडिओमधून सांगायची असते किंवा नसते हे आपण आपलं ठरवायचं असतं. त्यामुळे एक महिनाभर साधारण व्हिडिओज बनवले नाही आहे. आणि तुम्ही इन्स्टावर बघत असाल की शॉर्ट व्हिडिओज बनवले जातात आणि ते पोस्ट करतात. मी काय करते, कुठे जाते, प्रोग्राम्स अटेंड करते, काय ॲक्टिव्हिटीज चालू आहेत, या सगळ्या मी व्हिडिओजच्या माध्यमातून इंस्टाग्रामवर सांगत असते आणि यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओजमधनं बऱ्यापैकी सांगत असते. पण आज वाढदिवस 5 मे याचं औचित्य साधून आणि चैत्र अमावस्या याचं औचित्य साधून सासूबाईंचा एक नवस होता. तुम्हाला दक्षिणेश्वर महाकाली माहितीच असेल, येस. तारापीठ माहितीच असेल, हो. आपल्या 51 शक्तिपीठांपैकी एक सिद्ध शक्तिपीठ तारापीठ, सोबतच कालीघाट, सोबतच दक्षिणेश्वर महाकाली आणि या सगळ्या दर्शनांसाठी जाण्याचा सासूबाईंचा एक नवस होता. आता नवस पूर्ण करायची वेळ आलेली आहे. सो आम्ही आता जस्ट एंट्री केलेली आहे मुंबईमध्ये आणि आम्ही निघालेलो आहोत कलकत्ता. येस, महाकालीच्या दर्शनाला निघालेलो आहोत कलकत्त्याला. सोबत आहेत सासूबाई. नमस्कार. कुठे चालल्या? कुठे चालल्या?
कालीघाट.
कालीघाटला चालल्या. अच्छा, किती किती दिवसापासून इच्छा होती?
एक वर्षापासून.
इच्छा होती. आणि कशा चाललंय तुम्ही?
विमानानं.
<laughs> आणि हो, yes, in her life first time, त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदा त्या एअरपोर्ट बघणार आहेत, विमानाने प्रवास करणार आहेत. सो that's why त्या खूप एक्सायटेड आहेत आणि छान रेडी तयारी, म्हणजे बॅग वगैरे असं त्यांनी छान प्रिपेअर केलं आहे आणि खूप सुंदर पद्धतीने दर्शन व्हावं यापेक्षा जास्त की सरकार आणि मी सासूबाईंना विमानाने घेऊन जाणार आहोत, याचा एक वेगळा आनंद आहे आम्हाला. सरकार, what you से?
मराठी.
हां, काय म्हणताय?
काय नाही, सर्वांना नमस्कार. आम्ही चाललो आहे महाकाली दर्शनाला. तुम्हाला पण दर्शन घडवतो. आणि तसं तर खूप खूप दिवसापासून इच्छा होती तिकडे जायची, पण आज तो योग आला.
आणि तुम्ही पण फर्स्ट टाइम विमानाने चालले म्हणे.
हा.
हां, तर सगळ्यांना दर्शन घडवणार आहात. येस, तर फर्स्ट टाईम विमानाने, सरकार पण फर्स्ट टाईम विमानाने चाललेले आहे. ॲक्च्युली मला वाटतं तुम्ही जर टिकटॉकवर मला पाहिलं असेल तर तुम्ही पाहिलं असेल की मी एका डिबेट कॉम्पिटिशनसाठी मलेशियाला गेले होते, मी सिंगापूरला गेले होते. भारतातल्या भारतात कलकत्ता, हैदराबाद, बँगलोर असेल, दिल्ली असेल, अशा ठिकाणांवर विमानाने प्रवास झालेला आहे. म्हणजे बऱ्याच वेळा विमानाने ट्रॅव्हल केलेला आहे. बट फर्स्ट टाईमची जी एक्साइटमेंट असते ना फॅमिलीसोबतची, तर ती एक वेगळी असणार आहे. तर सासूबाईंना काय वाटतं विमानाबद्दल, प्रवासाबद्दल काय वाटतं? फर्स्ट टाइम चाललंय विमानाने, काय काय म्हणताय विमानाबद्दल, काय दोन शब्द?
हम्म. विमान फक्त आपण खालून उडताना बघतो, आता स्वतः बसायचे योग आले आणि ते बी माझ्या शिवलक्ष्मीमुळे.
हां.
नाही तर असं डोळ्यांना पाहायचं, चाललं विमान चाललं.
<laughs> हो, म्हणजे फक्त तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की बऱ्याच वेळेला विलेज मध्ये काय असतं, म्हणजे खेड्यांवर, की विमान फक्त खालून वर बघण्यात धन्यता मानली जाते. पण काय आजकाल विमान प्रवासही खूप आपण त्याला काय म्हणूया की सोपा झाला आहे. बरोबर, त्यासोबतच विमान प्रवास स्वस्तही झाला आहे. म्हणजे तुम्हाला सांगताना हे वाटेल आणि तुम्ही ते चेकआउट करा की तुम्ही मुंबई, नाशिकवरून, पुण्यावरून जर कलकत्त्याला जायचं ठरवलं तर ॲटलिस्ट आपण रिझर्वेशन ट्रेनचं करून जातो. सो ट्रेनने उतरून आपल्याला मंदिरापर्यंत जायचा किंवा तिथे फिरण्याचा जो काही खर्च होतो ना, सेम ॲज युजल विमानासाठी पण आपल्याला त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर आता आम्ही निघालेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, जे मुंबईमध्ये आहे. तर मला असं वाटतं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला बोर्डिंग पास आणि एंट्रीपर्यंतचा व्हिडिओ दाखवणार आहे. त्यानंतर आपण भेटणार आहोत कलकत्त्यात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता आपण चेक इन केलेलं आहे मुंबई एअरपोर्टवर. जे डोमेस्टिक एअरपोर्ट असतं तिथे सर्वात आधी तुम्ही तुमची चेकिंग केली जाते. चेकिंग मीन्स तुमचं तिकीट कन्फर्म आहे का ते चेक केलं जातं. त्यानंतर तुमचे ID proof check केले जातात. ते चेक केल्यानंतर तुम्ही आतमध्ये एंटर करतात. एंटर केल्यानंतर तिथे तुमच्या बॅग ड्रॉप असतं, तिथे तुमच्या बॅग्स ठेवल्या जातात, तुम्हाला बोर्डिंग पास दिला जातो. कशा पद्धतीचा असतो बोर्डिंग पास मी ते पण दाखवतो तुम्हाला. अशा पद्धतीचे बोर्डिंग पासेस दिले जातात. अशा पद्धतीचे बोर्डिंग पासेस दिले जातात, ज्यावरती तुमच्या बॅगेजचं पण हे असतं आणि तुमच्या बॅग्स तुम्हाला कुठून घ्यायच्या आहेत हे पण दिलेलं असतं. म्हणजे तुम्ही आता आम्ही तिघे जण आहोत, तर तिघांचे हे बोर्डिंग पासेस आहेत. ॲक्च्युली आमच्यासोबत अजून एक व्यक्ती पण आहे, बट त्या अजून पोहोचल्या नाही. सो आम्ही तिथून बॅग ड्रॉप केलं. बॅग ड्रॉप्स मीन्स आपण तिथे बॅग्स द्यायच्या, त्या आपले बॅग चेक करून आपल्या बॅग्सला लेबल लावतात. ते आता आपल्याला डायरेक्टली कोलकाता एअरपोर्टला बॅग मिळणार आहे. ओके, तिथनं आपण आतमध्ये आलो की गेटमध्ये येतो आपण. तिथे आपल्याकडे ज्या पर्स हँडबॅग्स जे असतात त्याचं एक वेट असतं, तेवढ्याच वेट घेऊन जाऊ शकतो. तर आपण ते घेऊन जाऊ शकतो. तिथे आपलं चेक होतं सगळं. त्यानंतर आपलं पर्सनली चेकअप होतं. सगळं चेक झालं की तिथनं आपण जिथून आपल्याला चेक इन करायचं आहे त्या ठिकाणी आपण जाऊन बसतो. आता आपण हा जो आहे हा वेटिंग एरिया आहे. वेटिंग एरियामध्ये आता तुम्ही पाहू शकता आपल्या फ्लाईटचं टायमिंग आहे 2 वाजून 5 मिनिटांनी. सो 2 वाजून 5 मिनिटांनी आपण इथून चेक इन असणार आहे. आपलं एक 40 मिनटं अगोदर, 50 मिनटं अगोदर चेक इन असतं. प्रत्येक फ्लाईट्सचं वेगवेगळं असतं. आपण इंडिगोने चाललो आहोत. जाताना आपण इंडिगोने जातो आहोत, येताना दुसरी फ्लाईट आहे आपली. सो तशा पद्धतीने असतात, वेगवेगळ्या पद्धतीने चेक इन होतं. आणि सासूबाईंनी आल्या आल्या एअरपोर्टवर मस्त जोक केलेला आहे. म्हणजे जोक काय केला मी तुम्हाला सांगते,
नको सांगू.
सांगावं लागेल ना तुम्हाला काय एक्सपिरियन्स आला तो. ॲक्च्युली सासूबाईंना म्हणजे काय झालं माहिती का, आता मी तुम्हाला सांगितलं ना, जनरली त्या महाराष्ट्राच्या बाहेर पहिल्यांदा चालल्या, बरोबर ना? महाराष्ट्राच्या बाहेर नाही गेल्यात, असं माझ्यासोबत फिरलेत भरपूर. बट ॲज युजल काय असतं माहिती का, जनरली आपण बोर्डिंगला आलो की आपण वेटिंग एरियामध्ये आलो की आपण आधी वॉशरूम कुठे आहे पाहत असतो, आजूबाजूला आपल्याला काही खाण्यापिण्याच्या फूड्स मिळतील का हे चेक करतो. सो आम्ही आलो, आम्ही वेटिंग एरियामध्ये आल्यानंतर त्या बोलल्या की इथे वॉशरूम असतं का? म्हटलं हो असतं. आम्ही वॉशरूमला गेलो. वॉशरूमला गेलो तर <laughs> जेव्हा
चालेल ना.
हँडवॉश करतो ना, तर तिथे हँडवॉश करताना जे नळचे कॉक्स असतात ते ऑटोमॅटिक असतात. आता त्यांना या संदर्भात माहीत नाही आहे की ऑटोमॅटिक कॉक्स पण असतात नळाचे. तर त्या तिथे बटनच दाबत राहिल्या आणि ते पाणी बंदच होत नव्हतं, चालूच होत नव्हतं. मग ते तिथल्या एक दिदी आहेत, त्यांनी सांगितलं की असं बंद तसंच ठेवा, ते आपोआप चालू होतं. सो त्या बाहेर आल्या आणि मला सांगायला लागल्या, खूप हसायला पण लागल्या की त्यांच्यासाठी हा एक नवीन एक्सपिरियन्स आहे खरं तर, की असे ऑटोमॅटिक सिस्टीम्स आहेत. म्हणजे इंडिया किती अपग्रेड झालेला आहे किंवा किती जनरली लोक पुढे पोहोचलेली आहेत हे अजूनही छोट्या छोट्या गावांमध्ये माहीत नाही. सो हा एक सगळ्यात फर्स्ट एक्सपिरियन्स होता. तुम्ही पाहिलं असेल की आपण आता एअरपोर्ट एरियामध्ये आहोत आणि आजूबाजूला आपलं जिथून आपलं चेक इन होणार आहे तो एरिया आहे. मोठं असतं प्रत्येक एअरलाईन्ससाठी वेगवेगळं. तर एकदा तुम्ही बघा, आपण इथून आतमध्ये जाणार. ओके, आणि अशा पद्धतीने जाणार. सरकारला काय वाटलं मी तुम्हाला ते पण सांगतो.
मला तर दिसेना, पण तू राहू दे, तू बंद कर. आवाज कमी कर.
फायनली आम्ही विमानात बसलेलो आहोत. सरकार, कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय. पहिल्यांदा विमानामध्ये बसलो, माझ्या तोंडाला जखम झाली, त्याच्यामुळे काही जास्त बोलत जे आहे ते आहे.
दात चावला. आणि तुम्हाला? ओके. आणि आपण बसलेलो आहोत. मी तुम्हाला बाहेरचं लुक पण दाखवते प्लीज. आपण विमानात बसलेलो आहोत आता आणि आम्ही निघालेलो आहोत. हे एअरपोर्ट आहे. सो चला फॅमिली, आता आम्ही बसलेलो आहोत विमानात आणि आता आम्ही निघालेलो आहोत कलकत्त्याला. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये कलकत्तामध्ये. कलकत्त्यात उतरल्यापासून तर पुढच्या सगळ्या प्रवासामध्ये मी तुमच्यासोबत असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. सरकार, जय श्री महाकाल.
उडालं म्हटलं. मी नाही घाबरत.
दिसून ना लोकांना, अरे बापरे, कशी नाचतात आता काय.
आपण आकाशाच्या वरती आहोत.